काका नमस्कार.
हा नमस्कार.
काका, अं, मला बाहेरून जाताना एक तुमचा एक इथं गोटा दिसला, त्यामुळे मी आलो.
हां, बरं.
तर ह्या गोट्याची मला जरा थोडी माहिती द्या. अं, तुमचं नाव काय काका?
मी सर्जेराव कोळपे, संगमवाडी,
होय, तालुका जिल्हा?
सातारा.
बर. आता काका तुमचा गोटा हा मोठा आहे, बरोबर?
बऱ्यापैकी आपलं. हां,
हां, तर अं, किती वर्षापूर्वी हा गोट्याचं काम केलेलं आहे तुम्ही?
आमचं दहा वर्षापूर्वीचा गोठा.
दहा वर्षापूर्वी केलाय का?
हा, एवढा आधी छोटा होता, छो छोट्याचा मोठा केला, पुन्हा बाहेर शेड वाढवलं, पुन्हा दोन म्हशी वाढ वाढवल्या, असं करत पुन्हा गाई घेतल्या गिरच्या.
हां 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 हां
गाई असावी देव म्हणून गाई सांभाळली.
हां. आणि बर काका, आता ही तुम्ही अं, पहिली सुरुवात कशी केली होती?
हां, आम्ही एक म्हशीपासूनच केली होती सुरुवात.
एक म्हशीपासून.
हा, एक म्हशी.
बर, किती वर्षापूर्वी तुम्ही म- एक म्हस घेतली होती?
आम्ही नोकरी करत करत हे काम करत होतो, त्यामुळं आम्हाला नोकरी करून आल्या, ते नोकरीस आल्यानंतर ह्याचा हा साईड बिझनेस आम्हाला.
होय का?
हा, हो हो, एम I D C office.
तुम्ही नोकरी करत होता का अगोदर? कुठली नोकरी करत होता? होय.
हां, बरं.
तुम्ही रिटायर झाला तिथून का?
नाही, ते रिटायर व्हायच्या अगोदरपासून चालूच आहे. त्यावेळी मंडळी बघत होत्या.
हां.
हा, आणि एखादा माणूस ठेवायचा, त्याच्या मदतीनं करत.
होय का? बरं, आता तुम्ही ज्यावेळेस एक म्हस घेतली ती किती वर्षापूर्वी घेतली होती?
हा, नव्वद सालची गोष्ट.
नव्वद साली.
हा, नव्वदच्या अगोदरची.
होय का? बरं, आता टोटल आपल्या गोट्यामध्ये म्हशी किती आहेत?
मोठ्या पाच आहेत आणि ते सर्व दुधावरच असतात आपल्या.
होय का?
हो हो.
बरं बरं. आता ही जी म्हस आहे ही कोणत्या जातीची आहे म्हस?
हां, ही पूर्ण प्युअर मोरा आहे.
प्युअर मुरा आहे का?
हो,
बरं, आणि ही दूध किती देते?
एका वेळ म्हणजे दोन्ही वेळच्या मिळून पंधरा लिटर याल्यानंतर देते. चौदा पंधरा लिटर दूध आहे तिला गेल्यानंतर. आत्ताही येऊन आठ महिने झाले हिला, चार महिन्याची गाभण आहे, तरी पाच जुनी दहा दहा लिटर दूध आहे तिला आत्ता.
बर. हां, म्हणजे सकाळ पाच लिटर आणि संध्याकाळी पाच लिटर.
संध्याकाळी पाच लिटर आत्ता गाभण असून सुद्धा सुद्धा.
गाभण असून सुद्धा. होय का?
हा,
बरं बरं. आता ही आपल्या गोट्यामध्ये ही दुसरी म्हस जी आहे ही कोणती आहे?
दुगल आहे, दुगल जातीची, दुगल दुगल.
दुगल आहे का?
हा हा,
बरं, आता ही गाभण आहे का येलेली?
ही आत्ता येलेली आहे दोन महिने.
येलेली आहे का?
हा, हो हो हो,
दोन महिने झाले का येलेली? बर, ही किती दूध देते?
ही सहा लिटर दूध देते. हो, एक टायमाला.
वन टायमाला, एका टायमाला?
हो, आमची कुठलीच म्हस पाच सहाच्या आतली नाही एका वेळेला देणार कुठलीच.
होय.
कोणती बी बघा तुम्ही, सगळ्या एकाच देतो.
बर.
आणि आम्ही गाभण राहिली की मग एखाद्याला सांभाळायला देतो, पुन्हा तीच आपली आपण विकत घेतो परत.
आता होय.
असं आपल्याला जास्त लोड आहे. घरच्या म्हशीवर म्हशी तयार करणं सगळ्यात चांगलं.
आता होय ना? आता एका टायमाला ही सहा लिटर देते का?
हो
म्हणजे दोन टायमाचे बारा लिटर देते.
हो, अगदी फ्रेश देऊन दहा अकरा लिटर दूध मिळतच.
होय ना?
आता ही तीन नंबरची म्हस जी आहे ही कोणत्या जातीची आहे?
हा, ही बी दुगलमध्ये आहे, पण ही सर्वात टॉपची दुगल आहे, प्युअर दुगल आहे.
ही का दुगल?
हो, प्युअर म्हणजे हिला तेरा चौदा लिटर दूध आहे.
तेरा चौदा लिटर दूध देते का?
हो, येल्यानंतर. आता ही चार महिन्याची गाभण आहे आणि आत्ताही तिला नऊ लिटर दूध आहे दोन वेळचं मिळून.
हा. आता ही तीन नंबरची जे म्हणताय ती किती लिटर देते दूध?
हो, तेरा चौदा लिटर येल्यानंतर दूध देते दोन वेळचं मिळून.
ते होय का?
हो
चौदा लिटर म्हणजे एका टायमाला सात लिटर देते.
हो, आणि तिचं हे तिचं हे समोरचं रेडी बघा, तिचं ह्या ही तिथेच रेडको आहे तयार केली.
कोणती ही तिचं रेडको आहे का?
हो,
बर बर.
जुलैमध्ये वेली, हा जूनमध्ये सॉरी.
हां हां. जूनमध्ये येईल का?
हां
हां. एका टायमिंगला सात लिटर देते.
हो, साडेसात सात लिटर अगदी आरामशीर देते. म्हणजे सहा केस वगैरे वजा केला तरी बारा लिटरच्या आत मस्त देते, पूर्ण देते देते देते.
बर. बारा लिटर तर देतेच. होय का? ज्यावेळेस आपण ही शेड मारलं त्यावेळेस खर्च किती आला होता का?
आम्ही कसं झालं, आधी साधं शेड होतं, म्हणजे असं प्लॅस्टिकवर टाकून असं.
हां.
त्यानंतर आम्ही कॉन्क्रीट केलं आणि हे वीस हजार रुपयाला वीस बावीस हजार रुपये खर्च केला होता ह्या पहिल्या याला. पुन्हा ऐंशी हजार रुपये पुढच्या शेडला केलं, मागच्या शेडला चाळीस हजार रुपये केलं.
हं. हां.
असे पैसे येतील असं थोडं थोडं पुढं केलं. आता आमच्याकडं पंचवीस जनावर बसू शकतील असं व्यवस्थित नियोजन केलं तर इतकं शेड मोठं झालं ते.
होय का?
आता म्हणजे शेडची काय आता कमतरता नाही आम्हाला. आम्हाला सुरुवातीला बांधायला नीट जागा नव्हती.
होय. बरं बरं. आता यांना चारा काय देता?
आणला हत्ती घास, थोडी मका आता आमची लहान आहे म्हणून हत्ती घास आणि ज्वारीचा आता ओलं कडवळ देतो आणि ज्वारीच कडवाळ
होय. बरं.
कुट्टी करून देतो पण.
होय.
हां
आणि यांना लस वगैरे काय?
हा, लसीकरण शासनाचं जे असेल ग गटसर्प म्हणजे हे जे असतील ना लसीकरण, लाळी लाळी खुरकुरा ते ते आजार ते द्यायचंच, तिथं काय चुकवायचं नाही.
हां.
लसीकरण सर्वात मोठं महत्त्वाचं.
होय का?
हां, डॉक्टर सल्ल्यानं शासन सर्व करताय तर मदत
होय का?
शासनाच्या मदतीनं मिळते तर का म्हण विनाकारण. पण कुठल्याही जनावर आमचा आजारी हा विषय नसतो जास्त.
नसतोच का?
हां
टायमा टायमाला आपले डॉक्टर लोक येतात.
हा, वेळच्या वेळेला लसीकरण केलं, खुराक असतं, मिनरल असतं खा खाद्यात, सरकी पेंड, गोळी पेंड असती समृद्धीची, परत हरभरा काळणा आणि आता नवीन भुसा ओम शक्तिमान म्हणून निघाला आहे, ते असं मिक्स थोडं थोडं करून साधारण तीन किलो एका वेळेला एका जनावराला देतो.
होय का?
हां
बर. आता हे आपल्या गोट्यामध्ये आज आ, इथं वर ती त्या तीन म्हशी आहेत आणि खाली किती म्हशी आहेत?
हां, खाली दोन आहेत की गाई आहेत का खाली दाखवतो.
आता इकडे खाली एक बांधलेली आहे.
हा,
ही कोणत्या जातीची आहे काका?
ही जाफरमध्ये मोडती म्हैस, जाफर म्हशीमध्ये म्हणजे प्युअर प्युअर नाही, त्यामध्ये मोडती ती क्रॉसमध्ये.
कशामध्ये? हां हां क्रॉसमध्ये आहे का जाफर?
हा जाफर क्रॉस आहे. हा
बरं बरं. आता ही कि ही किती लिटर दूध देते?
ही गेल्यानंतर चौदाच लिटर दूध देते. हो दोन हो देते देते.
यायल्यानंतर चौदा लिटर.
आणि आता सहा महिन्याची गाभण आहे तरी हिला आठ लिटर दूध आहे, चार चार लिटर अजून दोन टायमावर आहे. आता तिला सोडणार आहे, दुधान बंद करणार आहे.
होय का?
सहावा चालू झालाय तिला.
बर बर बर. आणि इकडे कोपऱ्यात एक आहे म्हस,
हा ती पण ती आता दुधाला कमी आली, ती जागा दुसरी घेतली,
ही कोणत्या जातीची?
हे दुगलमध्ये घेतली. आता आपली दुसरी येणारी आहे सांभाळायला दिली, ती मिळेल ना आता आपल्याला.
हां, ही दुगल आहे का?
हा दुगलमध्ये चांगलं जाते दुधाला चांगलं.
होय. ही किती देते दूध?
बारा लिटर दहा बारा लिटर दूध आहे तिला.
ही पण बारा लिटर.
हो दहा बारा पाचच्यातली आपली कुठलीच नसतात म्हस.
होय का?
हा आणि सडपाटाचं अंतर याचं हे सगळं आपण प बघूनच घ्यायचं. तसं तर
बर. मी काय म्हणतोय, आता ह्या म्हशी घरी तयार केलेल्या आहेत का तुम्ही घेतलेल्या आहेत?
हा आपण घरीच तयार करतो.
बा
आणि आता बाबा आटायला लागली तर आपला होत नाही ना ॲडजस्टमेंट, तर मग दुसऱ्या एक सांभाळणाऱ्याला मी देतो, त्याला आपले पैसे महिन्याला पाच हजार रुपये देते एका म्हशीमागे.
होय होय का?
हा यायला झाली की ते घेऊन जा म्हणतो.
होय.
हां तो पण सांभाळतो चांगला, त्यालाही पैसे मिळून जातात, आपल्याला बी सांभाळायचा इथनं बोजा कमी होतो.
बर. काका, आता ह्या आपल्या गोठ्यामध्ये म्हशी आहेत बरोबर?
हां हो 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 हो
आणि आता ह्या ह्यांचं दूध रतिबाला जातं का डेअरीला?
नाही नाही डेअरी नाही आम्ही घालत, डेअरीत नाही. डेअरी म्हणजे काय उपयोगाचं ठरत नाही तिथं.
हां हां
दराच्या बाबतीत एवढा जे खर्च हे होतो ना, आम्ही सगळं रतिबाला पासष्ट हा पासष्ट सत्तर पासष्ट सत्तर
हां. बरं, रतिबाला जातं का? टोटल दूध किती जातं?
आमचं तसं शेहेचाळीस लिटर जातं.
शेहेचाळीस लिटर.
हो
आणि शेहेचाळीस लिटर आणि
हां अकरा लिटर आमचं घरून नेतात, इथं येऊन घरनं.
घरनं येऊन आणि बाकी?
हा आणि बाकी मग स्वतः आम्ही हा असं.
हां हां. हे आता बिल्डिंग वगैरे झाल्यात.
हा हा आता झाले सगळे शहरा शेजारी सुविधा आहेत त्या, आणि लोक बी आहेत, लोक घेतात आपलं व्यवस्थित दूध चांगलं घालणं.
हां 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 हां. बरं. आणि रतीब कसं लिटर आहे आता?
आता पासष्ट सत्तर ना, काही पासष्ट नाही, काही सत्तर नाही, पण सरासरी लमसम अडुसष्ट सत्तरचा दर मिळतो.
होय का? चांगला दर भेटतोय म्हणजे.
हो खूप चांगला.
बरं. आणि काका, आता आपल्या गोठ्यामध्ये आता ह्या किती तीन ह्या दोन पाच पाच म्हशी आहेत बरोबर?
हां हो हा
पण आता ह्या एक गाय दिसते ही तुमच्यात, हिचं काय कारण आहे?
हो. गाई आता आपण हिंदू आहे म्हटल्यानंतर गाईचं म पहिलं महत्त्व आलं.
हां
हा आणि गाईचे आम्ही ती वासरं तयार करून आपली घरच्या घरी गाई गाई तर गोट्यात कसलाही शेतकरी असला तरी गाई ही असलीच पाहिजे गोट्यात, एक तरी गाय पाहिजेच.
बरोबर बरोबर.
हा मग ती गिर असो पण देशी असावी.
हां हां.
ही पण गाय गाभण आहे तर तिचं हो, तिला तिसरा महिना चालू झाला.
गाभण आहे का? होय, तीन महिन्याचे गाभण आहे.
हां हो हो. आणि अजून तिला दूध आहे, दोन दोन टाईम दुधावर आहे.
दोन टाइम दुधावर आहे का?
हां हा, हे तिचं बच्चे आहे.
कोणतं?
हा काय हा तिचा.
हे तिचं पिल्लू आहे.
हा,
बरं बरं. आता ही यायल्यानंतर ही किती दूध देते?
चार लिटर दूध देते ठीक आहे.
चार लिटर म्हणजे दोन टाइम.
हो हो, नाही नाही, चार लिटर एका वेळेला देते.
चार लिटर एका टायमाला म्हणजे आठ लिटर देते.
हो हो, देते गिर. हो, गिर गाय देतीच देते. हो, हा गिर आहे.
कोणती गिरगाय आहे? होय का?
हा गिर आहे. गाय छोटीच आहे पण खूप खराब म्हणजे चांगली आहे आणि शांत.
हम्म, हम्म, हम्म. होय का?
गिरचा काय प्रश्न नाही.
होय.
हा, अशी कसं बी जाऊ द्या, बारक्या पोरांना जाऊ द्या, अलीकडे शांत झालं.
हां हां. बरं बरं. आता काका, तुम्हाला अं, असं कधी झाले का तुमच्या आयुष्यात की बाबा माझ्याकडं काही नसताना की हे आता मी व्यवसाय चालू केलाय आणि ह्या दुधाच्या पैशापासून मी तुमचं चांगलं झालंय, म्हणजे ह्या कोणता काळ असा तुम्हाला आठवतोय का?
नाही, कसं आहे साहेब, दैनंदिन गरजा पगार हा एकदाच येतो, पण दैनंदिन गरजा रोजच्याच असतात त्या. आणि दुधाच्या जीवावर कसं असतं, मागं पुढं का होईना गरज भागली हजार दोनशे पाचशेची तरी दूधवाले आपल्याला सहकार्य करून वेळच्या छोट्या मोठ्या गरजा भागतात. दुधाच्या व्यवसायातनं हेच मोठं असतं. हजार पाचशे दोन हजाराची अडचण लगेच भागवू शकतो. दूधवाल्याला म्हणलं आज घालतो मी, उद्या मला द्या, पुढच्या महिन्यात करताना. अशा हे हा व्यवसाय ना सर्वसामान्याला खूप चांगला आहे. फक्त तो प्रामाणिक केला पाहिजे. दूधवाल्या ग्राहक आणि आपण ह्यांच्यातलं जे संबंध आहे ते टिकलं तर आपल्या गरजा वेळेला होतात, आपलंही पोट चालतं, कुणाला अडचण येणार नाही.
बरं बरं. आणि काका, आता जे मुलं एक दहा पंधरा हजार रुपयात कामं करतात पुणे मुंबई साईडला, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
आता ही गोष्ट कसं आहे, त्यांच्या त्यांना ते शिक्षणाचा हे असतो की, आणि त्यांचंही काय चुकीचं नाही, पण गोष्ट असं आहे की व्यवसाय हा स्वतःचा कधीच ऐकत नाही.
बरोबर.
आणि ह्या धंद्यात कसं आहे, सकाळी जेवढं उत्पन्न मिळालं तेवढं संध्याकाळी मिळते साहेब. एटीएम आहे, असा कुठलाच व्यवसाय नाही सकाळी एका दिवसात डबल उत्पन्न देणारा.
हां.
हीच एवढं दूध व्यवसाय असा आहे की सकाळी जर दूध दिलं वीस लिटर तर संध्याकाळी पुन्हा वीस लिटर मिळते. हाच एकमेव धंदा तसा चांगला. फक्त त्याच्यात पशुला सांभाळणं आणि त्याच्या गरजा ओळखणं हे काळाची गरज, ते मात्र जागृतपणा पाहिजे.
बरोबर. तर काका,
पशु कधी उपाशी ठेवत नाही, त्याची सेवा केल्यानंतर तो कधीच तो उपाशी ठेवत नाही, ते आपल्याला पोटाला देणारच.
बरोबर बरोबर बरोबर. त्यांचे वेळच्या वेळी फक्त काळजी.
त्याचे उपकार ठेवत नाही ते, त्याला खाऊ घातलं जपलं ना तर ते उपकार नाही ठेवत, ते आपल्याला जगवणारच, हे निश्चित अगदी.
हां. होय ना? बरं बरं.
काका, आता तुम्ही चांगली माहिती दिली.
हा,
अं, आता मला तुम्ही सांगा, आपल्याला शेती किती आहे?
आम्हाला वडिलार्जित काय शेती नव्हती, आम्ही सगळे विकत घेतलेली शेती आहे.
म्हणजे तुम्हीच शेती घेतलेली आहे?
हो हो, विकत घेतलेली.
होय का?
हां.
बर. आता शेतीमध्ये जे आपल्याला अ, खत लागतं, शेणखत, बरोबर ना?
हा. हो.
तर ते आपल्याला अ, विकत आणायला लागतं, बरोबर?
हो. हो.
तर ते आता तुमच्या घरीच म्हस म्हशी आहेत, तर तरी आता तुमच्या घरी जर समजा म्हशी नसत्या तर तुम्ही आता खत कितीचं लागलं असतं तुम्हाला?
म्हशी. हां. खताचा विचार करायला पैसा असेल तर टाकता येतं.
हां.
मूळचं असं भांड भांडवलाशिवाय शेतीला काय चालत नाही. आणि सुदैवानं आपण जनावर पशु पाळतोय, त्यामुळे ते आपण खत हे उपलब्ध होतंय, त्यामुळे शेती आमची आणखी गतीला आली, म्हणजे पिकाच्या दृष्टीनं चांगलं झालं ते.
बर. आता आप- ऐका, अ, ही आपण आपल्याकडे म्हशी जर नसत्या तर आपल्याला किती रुपयाचं खत लागलं असतं?
हा, एक लाख रुपयाचं पुरलं नसतं.
एक लाख रुपयाचं?
हो
होय. म्हणजे आपल्या घरी म्हशी आहेत म्हणून आपल्याला एक लाख रुपये आपले वाचतेत.
हो, वाचते निव्वळ म्हशीच्या म्हणजे म्हशी पालनातून दूध दुधाचे पैसे सोडून हे पैसे. आणि तसं जर पाहिलं तर एक लाखभर रुपये आपलं खत होतं. हे जर विकत चारा घेतला त्याचा तरी जनावरांचं भागतं. अगदी साठ सत्तर टक्के जनावरांचा खर्च चाऱ्याचा भागू शकतो त्याच्या शेणातून.
होय का?
हो, साठ सत्तर टक्के खर्च त्याचा भागू शकतो.
बर बर. तरी काका, तुम्ही चांगली माहिती दिली. तरी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.
जय शिवाजी, जय शिवाजी.